आपल्या आजूबाजूला अनेक वस्तूमध्ये सतत काही ना काही हालचाल होत असते. हालचाल होणाऱ्या वस्तू ह्या गतिमान आहेत असे आपण म्हणतो. तर मुलांना, तुम्हाला हालचाल होणाऱ्या वस्तूबद्दल माहित आहे का? कोणकोणत्या हालचाल होणाऱ्या वस्तू आहेत?
सर, धावणे, सायकल चालवणे.
अरे वा, खूप छान उत्तर दिलं.
गाड्या.
अजून?
गाड्या गाड्या.
अरे वा, खूप छान उत्तर दिलं. हालचाल होते म्हणजे नेमकं काय होतं, तर एखादी वस्तू एका ठिकाणापासून दुसऱ्या ठिकाणी जाते म्हणजे त्याचे विस्थापन होते. तर मुलांनो, आज आपण गतीचे प्रकार हे समजून घेणार आहोत. मुलांना, तुम्हाला गतीचे प्रकार माहिती आहेत का?
सर, रेषीय गती, रेषीय समान गती, रेषीय.
वा वा, खूप छान उत्तर दिलं. गतीचे प्रकार मुख्य दोन प्रकार आहेत, आपण बघू.
रेषीय गती, रेषीय गती.
पहिला आहे
रेषीय गती.
रेषीय गती, दुसरा आहे मेघरेषीय गती. तर आता आपण रेषीय गती समजून घेऊया. रेषीय गती म्हणजे काय, त्याची व्याख्या मी लिहितो.
एका स्थानापासून दुसऱ्या स्थानापर्यंत.
तर मुलांना इकडे लक्ष द्या. रेषीय गती, एखादी वस्तू सरळ रेषेत एका स्थानकापासून दुसऱ्या स्थानकापर्यंत हालचाल करत असेल तर त्या गतीला रेषीय गती असे म्हणतात. तर मुलांना, रेषीय गती ही एका सरळ रेषेत जाते. बनकर इकडे ये, काय उदाहरण आपण समजून घेऊया. हा दगड घे आणि असा सरळ खाली टाक. आता मला सांग, हा दगड कसा गेला?
सरळ रेषे.
अरे वा, खूप छान. अजून तुम्हाला काय उदाहरण जर माहीत असतील तर सांगा.
Sir, railway.
Railway, अरे वा, खूप छान.
रेल्वेचा ट्रॅक सर एक सरळ रेषे.
अरे वा, खूप छान उत्तर दिलं. कारण की हा दगड जेव्हा खाली आपण टाकतो तेव्हा एका सरळ रेषेत जातो. हा दगड एका सरळ रेषेत जातो, हा दगड तिरकस जात नाही. तर हे एक रेषीय गतीचे एक उत्तम उदाहरण आहे. तुम्हाला आता इमेजेस दाखवतो. जसं आता बनकरनी म्हणाला बोलला रेल्वे, तरी बघू शकता रेल्वे ही एका पटरीवरती सरळ रेषेत जात आहे. हे एक उत्तम उदाहरण आहे. तसेच आपण आता दगड खाली टाकला, तसेच आपण जर चेंडू खाली टाकला, थ्रो केला तर चेंडूची पण एक सरळ गती असते. तर मुलांनो, आपण रेषीय गती हे समजून घेतलं. तसेच रेषीय गतीचे दोन उपप्रकार पडतात, ते आहेत रेषीय एकसमान गती आणि रेषीय असमान गती. रेषीय असमान गती. मुलांना, आता आपण रेषीय एकसमान गती समजून घेऊया. रेषीय एक समान गती म्हणजे काय, त्याची एक व्याख्या मी लिहितो.
रेषीय एक समान गती म्हणजे काय? तर एखादी वस्तू सरळ रेषेत जाते आणि ठराविक वेळेत समान अंतर पार करते. तर तुम्हाला काय याचे उदाहरण माहीत आहे का? मुलांना, तुम्हाला याचे उदाहरण माहीत आहे का?
ट्रॅफिकमध्ये चालणारी वाहने सर.
खूप छान उत्तर देण्याचा प्रयत्न केला. अजून अजून सांगा, तुम्हाला माहिती असतील तर.
ब्रेक लावणारी बस सर.
अरे वा, छान. अजून खूप छान उत्तर देण्याचा प्रयत्न केला. तर मुलांना, तुम्ही बघत असाल, सैनिकांचे जेव्हा संचलन निघतं तेव्हा तुम्ही बघत असाल त्यांची जी पोझिशन असते आणि चालण्याची जी त्यांची टेक्निक असते ती एक समान असते. तसंच मुंग्या बघितले तर मुंग्या एका सरळ रेषेत जातात आणि ठराविक अंतरावर त्या पोहोचतात. हे आहे एक रेषीय एक समान गतीचे उदाहरणे. आता आपण रेषीय असमान गतीचे उदाहरणे बघू, व्याख्या बघू.